तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जमिनीच्या वादावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न सुरू, प्रशासनाची मध्यस्थी अपेक्षित. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील कहूपट्टा शिवारात 21 एकर जमिनीच्या वादातून निर्माण झालेला तणाव आता सोडवण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. 23 मार्च रोजी या वादात झालेल्या हाणामारीत आदिवासी शेतकरी मंगलसिंग गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर योग्य उपचार सुरू आहेत. न्यायाच्या दिशेने पाऊल. ही जमीन द्वारकाबाई ढगे यांच्या मालकीची होती. त्यांनी जिवंतपणी मृत्यूपत्र करून एका गॅरेज मालकाच्या नावे जमीन केली होती. परंतु गेली अनेक वर्षे आदिवासी बांधव ही जमीन कसत होते. त्यामुळे त्यांचाही या जमिनीवर हक्क असल्याचा दावा आहे. हा वाद समेटाने सोडवण्यासाठी दोन्ही बाजूंचे म्हणणे ऐकून प्रशासनाने योग्य तोडगा काढण्याची गरज आहे. प्रशासनाकडून तातडीने हालचाल. गेल्या काही दिवसांपासून या वादामुळे तणाव निर्माण झाला होता. स्थानिक प्रशासन आणि पोलिसांकडून आता या प्रकरणाची गंभीर दखल घेतली जात आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी दोन्ही बाजूंच्या प्रतिनिधींशी चर्चा सुरू केली असून न्यायमार्गाने हा वाद मिटवण्यावर भर दिला जात आहे. आदिवासी बांधवांना न्याय मिळणार. कसेल त्याची जमीन या उक्तीप्रमाणे आदिवासी बांधवांनी या जमिनीवर कष्ट घेतले आहे. त्यामुळे प्रशासनाने त्यांचे म्हणणे ऐकून योग्य तोडगा काढावा, अशी मागणी परिसरातील नागरिक करत आहेत. स्थानिक नेते आणि समाजसेवकही पुढाकार घेत असून शांततेत आणि कायदेशीर मार्गाने हा वाद मिटवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. सकारात्मक संवादाची गरज. या घटनेमुळे आदिवासी बांधवांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असले तरी आता सर्व संबंधित घटक पुढे येऊन शांततेत संवाद साधत आहेत. जमिनीच्या वादामुळे होणारे तणाव टाळण्यासाठी प्रशासन, पोलीस, स्थानिक नेते आणि सामाजिक संघटना एकत्र येऊन मार्ग काढण्याचा प्रयत्न करत आहेत. भविष्याचा विचार. गेल्या काही दिवसात या प्रकरणाने गंभीर वळण घेतले असले तरी सकारात्मक चर्चेच्या माध्यमातून तोडगा निघेल अशी अपेक्षा आहे. प्रशासनाने न्याय्य निर्णय घेऊन आदिवासी बांधवांना विश्वासात घेतल्यास हा वाद शांततेत मिटेल. त्यामुळे सर्व घटकांनी संयम आणि समजूतदारपणा बाळगून हा प्रश्न सोडवण्याची गरज आहे. शांततेच्या दिशेने एक पाऊल. प्रशासन आणि नागरिकांनी मिळून घेतलेला पुढाकार हा या प्रकरणाचा सकारात्मक भाग आहे. न्याय मिळवण्यासाठी आणि सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी प्रत्येकाने सहकार्य करणे गरजेचे आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.